नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण 28 फेब्रुवारी 2019 रोजी महापरीक्षा पोर्टलने लेखापाल या पदासाठी जी परीक्षा घेतलेली आहे त्या परीक्षेतील प्रश्न आणि त्या परीक्षेचा एकूण पेपर पॅटर्न कसा आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या ठिकाणी मित्रांनो मराठीसाठी 10 प्रश्न आले होते, इंग्रजीसाठी पाहताल तर 10, गणितासाठी 30, बुद्धिमत्तेचे 30 आणि GKचे 20 असे एकूण 100 प्रश्न होते मित्रांनो. या ठिकाणी सॉरी गुण लिहिलेला आहे मी त्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी 100 प्रश्न या ठिकाणी आली होती आणि अशा प्रकारे पॅटर्न होता. आता प्रश्न कोणकोणते आले तिथे पहा. मी टू चळवळ संस्थापक कोण होत्या तर त्या तराना बुर्के ह्या होत्या अमेरिकेच्या. त्यानंतर राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे देतो तर राज्यपाल आपला राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देत असतो. गणपतराव यांना हिंद केसरी कधी मिळाला तर 1960 साली मिळाला. कुस्तीमध्ये ऑलिम्पिक मेडल मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे तर मित्रांनो ती आहे साक्षी मलिक. आणि लक्षात ठेवा 58, लक्षात ठेवा 58 किलोग्रॅम वजनी गटात तिनं ते पदक मिळवलं होतं कुस्तीमध्ये. आणि या ठिकाणी 2016मध्ये जी रिओ दी जनरो, लक्षात ठेवा रिओ दी जनरो या ठिकाणी 2016मध्ये जी ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती ब्राझील देशामधल्या, त्या ठिकाणी तिने ते पदक जिंकलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सुप्रशासन दिन कधी साजरा केला जातो? 25 डिसेंबर. आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? 8 मार्च. तेलंगणा राज्य समिती जी तेलंगणाच्या निर्मितीसाठी स्थापन करण्यात आली होती, नवीन राज्य निर्माण करण्यासाठी, तिचे अध्यक्ष कोण होते तर ते होते श्रीकृष्णा होते. आणि त्याचं समितीचं नाव विचारलं होतं या ठिकाणी तर ती होती श्रीकृष्णा समिती आणि अध्यक्ष पण ते श्रीकृष्ण होते आणि त्यांच्या नावावरूनच त्या समितीला श्रीकृष्णा समिती असं नाव देण्यात आलं होतं. ONGC Trishna gas project कोणत्या राज्यामध्ये मित्रांनो हा प्रोजेक्ट राबवला जात आहे? तर लक्षात ठेवा हा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो हा त्रिपुरा या राज्यामध्ये राबवला जात आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या, सिव्हिल सर्व्हिसेस डे कधी साजरा केला जातो? 21 एप्रिलला साजरा केला जातो. त्यानंतर चिल्ड्रन फिल्म सोसायटी याची स्थापना कधी झाली तर याची स्थापना झालेली आहे मित्रांनो 1955ला. पुढचा प्रश्न पहा, कोंढाणा किल्ला ज्याचं नाव सिंहगड करण्यात आलं नंतर हे नामांतर कोणी केलं, नाव बदललं सिंहगड ठेवलं तर शिवाजी महाराज यांनी ठेवलं. त्यानंतर कर्नाळा किल्ल्यावर जे भवानी मातेचं मंदिर आहे ती कोणी बांधलेलं आहे ते आहे राव राजे निंबाळकर. लक्षात ठेवा राव राजे निंबाळकर यांनी बांधलेलं आहे. त्यानंतर अमाघरे LED योजना कोणत्या राज्यामध्ये राबवली गेली? ओडिसा या राज्यामध्ये राबवली गेली. त्यानंतर नालसा म्हणजेच नॅशनल लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी ह्याचे अध्यक्ष कोण आहेत तर ते आहेत AK Sikri. त्यानंतर पुढील प्रश्न पहा मित्रांनो, या ठिकाणी पुढील प्रश्न आहे ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे तर ती आहे कर्णम महेश्वरी हिनं ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं, ते ब्रॉन्झ मेडल होतं, हे सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. आणि 2000 इसवी सन 2000मध्ये ऑस्ट्रेलियातल्या सिडनी ऑलिम्पिक 2000मध्ये झालं होतं, त्या ठिकाणी तिने 69 किलोग्रॅम वजनी गटामध्ये तिने ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. आणि वेट लिफ्टिंगमध्ये तिनं मित्रांनो ते मेडल त्या ठिकाणी जिंकलं होतं. लक्षात ठेवा, वेट लिफ्टिंगमध्ये म्हणजे भारोत्तोलन जे म्हणतो आपण त्याच्यामध्ये तिने ते ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्या ठिकाणी पाहायचा आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला महाभियोग कोणावर चालवण्यात आला? तर या ठिकाणी मित्रांनो व्ही रामास्वामी यांच्यावर पहिला महाभियोग 1993ला चालवण्यात आला आणि पण तो सक्सेसफुल झाला नाही. आणि पहिला महाभियोग ज्यांच्यावर चालवण्यात आला आणि तो योग्य पण ठरला, त्यांच्यावर लागू पण झाला, ते आहेत सौमित्र सेन. आता पर्यायापैकी आपण उत्तर कोणतं आहे ते ठरवा. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर ते आहे मित्रांनो कळसुबाई हे शिखर आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो कळसुबाई शिखराची आपल्याला लांबी रुंदी पाहायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कळसुबाई शिखर हे पाहायला मिळेल, जे की 1646 मीटर उंच आहे, म्हणजे 5400 फूट उंच आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी मित्रांनो आपण पाहताल तर इथं आपल्याला दिसेल नकाशामध्ये. आणि हे मित्रांनो लगेच कोणत्या बॉर्डरवर आहे पहा, इगतपुरी तालुका, नाशिक डिस्ट्रिक्ट आणि अकोले तालुका, अहमदनगर डिस्ट्रिक्ट यांच्या बॉर्डरवर मित्रांनो कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो पहिला पुढचा प्रश्न आहे, महिला हिंसा अत्याचार विरोधी दिन म्हणजे कधी साजरा केला जातो? तर तो 25 नोव्हेंबरला साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहायचा आहे आपल्याला. आणि सॉरी मित्रांनो, या ठिकाणी 25 नोव्हेंबर मानवाधिकार दिन 25 नोव्हेंबर आहे तो नाही, तर त्या ठिकाणी 10 डिसेंबर लक्षात ठेवा, मानवाधिकार दिन 10 डिसेंबरला साजरा केला जातो. 10 डिसेंबर 10 डिसेंबरला साजरा केला जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो मला या ठिकाणी जेवढी काही 28 तारखेच्या पेपरच्या 28 फेब्रुवारीच्या पेपरची लेखापाल पदाच्या परीक्षेची जी काही मित्रांनो प्रश्न उपलब्ध झाली ती मी आपणाशी या ठिकाणी शेअर केली. आपल्याजवळ आणखी काही प्रश्न असतील तर प्लीज माझ्याशी त्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर केला तरी चालेल. माझा नंबर आहे 8007266641, त्या ठिकाणी शेअर केले तरी चालेल. मित्रांनो काही सजेशन्स, शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.